महाराष्ट्रातून सतरा उद्योग गुजरातला गेले. चार लाख कोटी गुंतवणूक करून लाखो तरुणांचे रोजगार तुमच्या डोळ्यादेखत गेले. महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मतं मागायला तिकडे जा, असे तरुणांनी सांगायची वेळ आली आहे, असे खासदार अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रेनिमित्त चोपडा येथे मार्गदर्शन करताना सांगितले. शिवस्वराज्य यात्रा आज चोपडा येथे आली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी मंत्री सतीश पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी आमदार कैलास पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातून शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मविआमध्ये कुठेही रस्सीखेच नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी दिली.
जो एक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे जळगाव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये एक संभ्रमाची अवस्था तयार झाली, कारण निवडून आलेल्या अकरा आमदारांपैकी तब्बल सहा आमदारांनी खरं तर गद्दारी केलेली आहे. त्यांनी जळगाव जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा पायदळी तुडवलेला आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या निकालाकडे नक्कीच लक्ष असेल आणि हा निर्णय जळगाव जिल्ह्याने घेतला आहे. या पद्धतीनं जी गद्दारी आहे, या गद्दारीचा जो डाग लागलेला हा पुसण्याचा निर्णय जळगावच्या जिल्हा जिल्ह्याच्या जनतेने घेतला, हे या शिवस्वराज्य यात्रेतून स्पष्ट दिसतंय.
सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल रस्सीखेच चालू आहे, त्या संदर्भात काय सांगा?
कुठेही रस्सीखेच सुरू नाहीये. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली प्राथमिक बैठका झालेल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही जागा वाटप सुरळीतपणे पार पडेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.